Smart Ahmednagar News.
आदर्श गणपती सोसायटी उत्सव स्पर्धा. रोटरी ही आंतरराष्ट्रीय समाजभिमुख संस्था आहे. समाजाला उपयुक्त कार्य करणे हा तिचा गाभा आहे. रोटरी क्लब ऑफ पुणे कात्रज ही स्पर्धा गेले तेवीस वर्ष आयोजित करत आहे. रोटरी क्लब ऑफ पुणे व रोटरी क्लब कात्रजचे अध्यक्ष अजय काळे सर यांच्या मार्गदर्शनाने पर्वतीचे कात्रज भागातील आदर्श गणपती सोसायटी स्पर्धा आयोजित केल्या जातात. त्यामध्ये गणेश मंडळाकडून वर्षभर करण्यात येणारे सामाजिक उपक्रम, योग्य सजावट, सर्व सोसायटीतील सभासदांना सामावून घेऊन करण्यात येणारे विविध कार्यक्रम, स्पर्धा याच्या संदर्भात माहिती घेऊन त्याची पाहणी करून त्यांना पारितोषिक व पुरस्कार वितरण करण्यात येते. ज्या सोसायटी गणेश मंडळांनी सामाजिक जबाबदारीची जाणीव ठेवून तसेच रोटरीच्या निकषानुसार गणेशोत्सव साजरा करीत आहे, अशा गणेश मंडळांना पारितोषिक देण्यात येणार आहे. चौदा सप्टेंबर रविवार संध्याकाळी सात वाजता बालगंधर्व कलादालन येथे व्यक्तिगत हितापेक्षा उच्च सेवा हे रोटरीचे ब्रीद आपण प्रत्यक्ष आचरणात आणत आहात, याचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. प्रतिनिधी शामराव जगताप.
नमस्कार, मी कांताभाऊ राठोड, पत्रकार. आज आपण पुणे शहरामध्ये रोटरी क्लब ऑफ पुणे यांच्या वतीने सोसायटीमधील जे गणपती बसवला जातो त्याच्या त्याच्या संदर्भात निरीक्षण करून त्यांना आपण पारितोषिक व बक्षीस वितरण केलं जातं. त्या संदर्भात आपण अ, वेगवेगळ्या सोसायटींना व्हिजिट देऊन त्यांचे त्यांच्या गणपती बसवलेल्या गणपतीचे आपण डेकोरेशन, फोटो या पद्धतीने अ, घेतलेले आहेत आणि ते आपण पुढं त्या बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमामध्ये सादरीकरण करणार आहे.